श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा आहे. तर आता गुरुपौर्णिमा आपल्याला कशी साजरी करायची आहे, त्या दिवशी आपण घरामध्ये काय काय सेवा करायच्या आहेत, कोणी करायच्या, कशा करायच्या आणि त्याचं आपल्याला काय फळ मिळणार आहे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, त्या म्हणजे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय काय सेवा करणार आहोत किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा घरामध्ये कशी साजरी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्या दिवशी आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर घर एकदम पूर्णपणे अगदी स्वच्छ करून घ्यायचे, कानाकोपरे झाडून झटकून सगळं अतिशय स्वच्छ करून घ्यायचं आहे. जी आपली घराची एंट्री असेल तीही स्वच्छ करून रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. जे आंघोळ केल्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करतो, आता देवपूजेच्या वेळी आपण देव नॉर्मल रोज देवपूजा करताना आपण देवांना किंवा स्वामींना पाण्याने धुतो. आता कोणी दुधाने धुत असेल किंवा कोणी पंचामृतने धुत असेल रोजही, पण रोज शक्यतो सगळे पाण्याने धुतात. तर आता ज्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी आपल्याला स्वामींच्या मूर्तीवरती पंचामृतने अभिषेक करायचा आहे. पंचामृत पंचामृतमध्ये आपण काय काय टाकतो म्हणजे घरीही तयार करू शकतो, घरीच तयार करायचं आहे आपल्याला ते. दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सगळं टाकून पंचामृत तयार करायचं आहे आणि त्या पंचामृतने स्वामींना आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना जर तुमच्याकडे गळतीपात्र असेल तर तुम्ही गळतीपात्र लावा किंवा गळतीपात्र नसेल तर तुम्ही हाताने धुवून किंवा चमच्याने टाकूनही करू शकता. तो अभिषेक करताना आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. स्वामींचा अभिषेक करताना किंवा स्वामींना जसं आपण पाण्याने किंवा दुधाने अभिषेक घालतो, पंचामृतने घालतो, त्यावेळेस तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्ताचं पठण झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वामींना तुम्ही हिना अत्तर लावू शकता, जे स्वामींना खूप आवडतं. ते सगळं झाल्यानंतर स्वच्छ पुसून मूर्ती स्वामींच्या जागी आसनावर ठेवायची आहे आणि पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजे गंध, अक्षता, फुलं सगळं वाहून धूप दीप दाखवून महाराजांची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला घरामध्ये नैवेद्य आरती करायची आहे, म्हणजे नैवेद्य ठेवायचा आहे. जे काही तुम्ही घरात बनवाल तुमच्या जेवणासाठी शुद्ध असलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित तुम्ही बनवलेलं असलं पाहिजे, जे आपण महाराजांना ठेवू शकतो. ते भाजी पोळी वरण भात जे काही तुम्ही बनवत असाल ते, किंवा ते बनलेलं नसेल तर तुम्ही शिऱ्याचा वगैरे नैवेद्य ठेवू शकता किंवा खीर बनवू शकता. प शक्यतो पूर्ण ताट ठेवा, भाजी पोळी वरण भात जे काही तुम्ही घरात बनवणार आहात तेच, पण त्याच्यासोबत गोडाचं काहीतरी बनवा, शिरा वगैरे. तर अशा प्रकारचे हे ताट ठेवून आपल्याला ताट महाराजांसमोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर आरती घ्यायची आहे, जी होईल नैवेद्य आरती. जेव्हा आपण महाराजांना नैवेद्य आरती दाखवतो ना, तर जो नैवेद्य आपण दाखवतो तो आपल्याला खायला आपण घेत असतो, तर तो प्रसाद आपल्याला मिळतो, त्याचा एक फायदा. आणि आपल्या घरातलं अन्न हे शुद्ध होत असतं, हा एक नैवेद्य आरतीचा फायदा असतो. आणि ज्यावेळेस आपण घरामध्ये आरती घेतो, आरती म्हणजे आपण आरती त्यांनी हाक मारतो स्वामींना, त्या ठिकाणी स्वामींना यावंच लागतं. जेव्हा घरामध्ये आपण आरती घेतो, आपल्या घरातील दोष कमी व्हायला लागतात किंवा घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी असतील तर त्या निघून जातात आणि घर घर असं पॉझिटिव्ह आणि प्रसन्न होतं. त्यामुळे घरामध्ये नैवेद्य आरती आपण त्या दिवशी घ्यायची आहे. नैवेद्य स्वामींसमोर ठेवायचा, घरातील सगळ्यांनी एकत्र येऊन आरती करायची आहे स्वामींची. आणि आरती झाल्यानंतर तो नैवेद्य जो स्वामींना आपण ठेवलेला आहे तो आपण सगळ्यांनी मिळून प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या जवळपास जिथे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा मंदिर असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला स्वामींना एक नारळ, खडीसाखर, हार ठेवून काहीतरी प्रसाद घेऊन जायचा आहे, जो काही असू शकतो. तुम्ही केळी नेऊ शकता किंवा काही गोडाचं नेऊ शकता. तर तो नारळ आणि खडीसाखर ठेवून हार घालून महाराजांना महाराजांचा धन्यवाद करायचं आहे की तुम्ही रोजच्या जीवनामध्ये आम्हाला खूप संकटापासून वाचवता किंवा धावून येता, साथ देता आणि संकटातून बाहेर काढता, त्याबद्दल धन्यवाद करायचा आहे. आणि महाराजांना विनंती करायची आहे की तुमची साथ अशीच राहू द्या आणि आमच्याकडून सेवा ही करून घ्या, कारण आम्ही कोण आहोत सेवा करणारे, तुम्ही सेवा करून घ्या आमच्याकडून आणि आम्हाला चांगल्या मार्गाने तुमच्या चरणांशी ठेवा. अशा प्रकारची विनंती तुम्ही महाराजांना करायची आहे. कारण जर आपण महाराज आपल्या जीवनात असतील, आपण महाराजांच्या चरणाशी असू, तर आपल्या जीवनामध्ये खूप मोठे प्रश्न असे कधीच येत महाराज येऊच देत नाहीत आणि आले तरी महाराज त्याच्यामधून आपल्याला अलगद बाहेर काढतात, त्याची झळ आपल्यापर्यंत येऊ देत नाहीत. आता ही झालं मंदिरामध्ये जाण्याचं. पण जर तुमच्या जवळपास मंदिर नसेल किंवा तुम्हाला केंद्र, मंदिर, मठ कुठं आहे ते माहीत नसेल तर तुम्ही घरामध्येही सेवा करू शकता, कारण घरामध्येही आपल्या महाराजांची मूर्ती आणि फोटो असतोच. तर महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्ही एक नारळ, खडीसाखर ठेवा आणि हार घाला मूर्तीला किंवा फोटोला आणि महाराजांना विनंती करा की तुमची अशीच साथ राहू द्या आणि अशीच सेवा घडू द्या, आमच्याकडून कधीही चुकीच्या मार्गाला आम्हाला जाऊ देऊ नका. अशा प्रकारे महाराजांना विनंती करायची आहे.
त्यानंतर तुम्ही घरामध्ये सकाळ संध्याकाळ दोन वेळा नैवेद्य आरती करू शकता. आता जे लोक गुरुपौर्णिमेनिमित्त काही पारायण करत आहेत, जसं स्वामीचरित्र सारामृतचं पारायण आपण करतोय किंवा गुरुचरित्राचं पारायण आपण करतोय, जर त्यांना कोणाला शक्य झाले नसेल हे करायला तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक स्वामीचरित्राचं पारायण करू शकता. जसं एक ते एकवीस अध्याय वाचायचे, म्हणजे तो एक पाठ होतो, असा एक पाठ तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकता. त्यानंतर तेही नाही जमलं तरी तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, एक वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, घरात सामुदायिक म्हणा, म्हणजे असं घरातील सगळ्यांनी मिळून तो मं तारक मंत्र म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करा घरामध्ये. अशा प्रकारे सेवा तुम्ही करू शकता. आता ज्यांचे गुरुचरित्र किंवा स्वामीचरित्र सुरू आहेत संकल्पयुक्त, त्यांचं पारायण किंवा सांग पारायणाची सांगता त्या दिवशी आली तर ती सेवा त्यांच्याकडून होणारच आहे, ते अतिशय उत्तम. पण ज्यांना ती सेवा करायला शक्य झालेलं नाही आहे त्यांनी एक पाठ श्री स्वामीचरित्र सारामृतचा करायचा आहे. हे हे आहे श्री स्वामीचरित्र सारामृत, अगदी छोटंसं पुस्तक आहे, एका तासापेक्षा कमी वेळ लागेल वाचायला. एक ते एकवीस अध्यायाच्यामध्ये आहेत. तर असे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला हे पूर्ण वाचून हे हा एक पाठ पूर्ण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करता. आता नित्यसेवा करत जे करत असतील त्यांना तीन अध्याय श्री स्वामीचरित्र सारामृत आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप हे आपण रोजच करतो, पण जे करत नसाल त्यांनी तो करा. म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारे तुम्ही तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा करा, पण सेवा करा. कारण गुरुपौर्णिमेला आपण गुरूंसाठी सेवा करत असतो आणि गुरु त्याच्या बदल्यात आपल्याला खूप भरभरून देत असतात. तर हा मं या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही एक सारामृतचं पारायण करा आणि त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही यथाशक्ती दान जरूर करा. आपल्या म्हणजे गुरूंसाठी काही दान तुम्ही करा. तुमच्या आजू घराच्या आजूबाजूला कोणी गरजू लोकं असतील, तुम्हाला माहिती असेल तर तिथे करा, किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी जवळपासच्या तुमच्या जे काही मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे प्रसाद वाटप करू शकता किंवा गरजूंना काही खायच्या गोष्टी देऊ शकता. यथाशक्ती जशी तुमची इच्छा आणि शक्ती असेल ना त्याप्रमाणे तुम्ही काहीही दान करू शकता, तेही चालेल. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये दिवसभर वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे, छान ठेवायचं आहे, तसं रोजच ठेवा. आणि तुम्ही दिवसभरामध्ये ज्या काही सेवा कराल, ज्या सेवा करणं तुम्हाला शक्य होईल त्या सेवा करा. या ज्या काही सेवा मी सांगितल्या त्या सगळ्या करा. नाही शक्य झालं तर त्यातली एखादी तरी करा, दोन करा, पण सेवा करा. आणि ज्या काही सेवा तुम्ही करता त्यावेळेस तुमच्या घरातील लहान मुलांना किंवा लहान मोठ्या कुठल्याही मुलांना तुम्ही इन्व्हॉल्व करा. कारण आज मुलांना जर सेवेची सवय लागली तर त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आईवडिलांसाठी कुठलीच नसेल. कारण या मार्गाने जर तुमचे मुलं मोठे झाले तर ते कधीच वाईट वळणावर जाणार नाहीत किंवा कधीच त्यांच्यावर आयुष्यात कुठलीच वाईट गोष्ट किंवा वाईट वेळ येणार नाही. कारण मुलं घडले तरच पुढची पिढी घडणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मुलांना इन्व्हॉल्व करा, मुलांनाही सेवेचं महत्त्व समजून सांगा.
मुलांना सगळं करायला सांगा. आरती करताना मुलांना समोर ठेवा, बसायला सांगा. काही तारक मंत्र म्हणताना त्यांना तो म्हणायला सांगा. म्हणता येत नसेल तर ऐकायला सांगा. पण आज ते लक्ष देणार नाहीत असं आपल्याला वाटतं, ते आजूबाजूला खेळतात, लक्ष देत नाही, पण त्यांच्या ते लक्षात असतं आणि ते घडले तरच आपला पुढची पिढी घडणार आहे. त्यामुळे मुलांना प्रत्येक सेवेमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व करा. त्यांना हळूहळू सवय लागेल. जरी येत नसेल तरी ते हळूहळू म्हणायला लागतील आणि त्यांना हळूहळू त्याच्यामध्ये रस निर्माण होईल. पण प्रत्येक सेवेत मुलांना इन्व्हॉल्व करत जा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेमध्ये नवीन सेवेमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.